नाही गेला ना, सकाळी खाऊनच गेलाय ना. मग तुम- तुम्ही कशा मधामध्ये बोलता? तुम्हाला सांगितले मध्ये मध्ये बोलायचं नाही.
का नाही बोलायचं?
का बोलायचं?
अगं तो मुलगा नाही आहे तुझा?
पण हा हा माझा मुलगा कधीच होणार नाही आणि मी तर याची आई कधीच होऊ शकत नाही, समजलं?
काय बोलते तू? तू दिलेला तो जेव तो अन्न होता ना, काय तो शिळा अन्न होता बाबा.
काय शिळा नव्हता?
हा, आधी तो आधी तो माझ्या खाणं नाही झाला बाबा, मी बैलांना टाकून दिला.
अरे तुझ्या जिभेला, अरे हा, ह्या गोष्टी सांगत होता तू तुझ्या बाबाला.
ए शांता,
अरे मला वाटलंच होतं तू ह्याच गोष्टी तुझ्या बाबाला सांगत होता म्हणून. काय रे हा, शिळा ना, शिळा ना दिली तुला
अगं त्याला शिळा अन्न दिली. अगं तू जर एकदाच खाली असतं तर काय फरक पडला असता का?
मी आणि ही शांता.
मग अगं त्याला शिळा अन्न देताना तुला लाज नाही वाटली?
ओय, कोणाला बोलताय तुम्ही? हा, माझी लाज लजा काढायची नाही, सांग, समजलं?
तुला म्हणून बोलतोय का म्हणून नाही काढायचं?
का म्हणून काढायचं? का म्हणून काढायचं?
अगं शेतात राब राब कष्ट करतोय आणि त्याला शिळा अन्न देतेस. अगं तो कष्ट करते म्हणून आम्हाला चार तरी भाकरी भेटतात.
हा. बरोबर, वा. तो शेतामध्ये काम करतो म्हणून आम्हाला खायला मिळते, नाहीतर उपाशी राहिलो असतो असं म्हणायचं तुम्हाला?
मग अगं तू कोणत्या दिवशी जातच नाही ना?
हा,
अरे खातल्या खाऊन फक्त घरातल्या घरात राहतेस ना तू.
मग राहणार नाही तर काय करणार? हा, काय करणार? हा? हा जवान मुलगा शेतावर नाही जाणार, काम नाही करणार, तर मग काय करतो? काय करतो? गावामध्ये राहून, गावामध्ये राहून गावामध्ये फेरा टाकतोय. हा, काय रे? हा, गावामध्ये फेरा टाकतोय आणि ते घरचे कामात कोण करणार? ओ तुम्ही साईडला व्हा, हा? तुम्ही साईडला व्हा.
का
हा, साईडला व्हा तुम्ही. आणि काय रे, घरचे काम कोण करतोय? तो पाणी भरायचा आहे, कोण भरणार पाणी? कोण भरणार?
मी भरतोय, मी भरतोय का? अगं तुझ्याशी लग्न केलं हा? याच्यासाठी हा? अगं त्याला काम सांगतेस, घरातले सुद्धा काम सांगतेस. अरे शेतातले काम करून येताना वेळी आधी पुन्हा घरातले काम सांगतेस. अगं तुला शोभते का हे? हा?
काय तुम्हाला आता सांगितले हा, काय करणार जवान मुलगा म्हणून? ए
नाही, मला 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 देतो, मी भरतो ना पाणी, मी पाणी भरतो का?
काय भरशील ना? तो पूर्ण टाकाय, पूर्ण टाका भर पाणी भरायचं. हा, टाका भर पाणी भरलास तर तुला जेवण मिळणार, नाहीतर उपाशी मरशील, समजलं? तुम्ही काय बघता? तुम्ही काय बघताय? हा, तुम्ही काय बघताय?
मी शेतावर जाऊन येतो. हा हा पोरा सांभाळ रे.
हा, त्याचा एवढा पुरकायचा असेल ना, जा तुम्ही इथून. चल देवा. काय रे? हा? ए, तुला आता सांगितली लक्षात आहे ना? लक्षात आहे की नाही? जे काम सांगितले ते बरोबर नीट करायचं, तेव्हा तुला जेवण मिळणार, नाही तर मरशील.
अरे परमेश्वरा, मी काय बघतोय रे, काय बघतोय? अरे शेतामध्ये गेल्यानंतर शेतीतले काम आणि घरी आल्यानंतर घरचे काम सुद्धा मला करावं लागतं. अरे ही जर माझी सखी आई असती तर, माझी सख्खी आई असती तर आज मला घरातले काम करायची वेळ आली नसते.
ए तात्या, हा काय तुझा रडगाणं? काय रडगाणं? काय रे? हा, काम करायसाठी तुला काय होते? हा? काय होते?
मी मी पाणी भरतो काय?
हा, समजलं ना? सांगितली ना, पाणी भरल्याशिवाय तुला जेवण मिळणार नाही. चल लाग कामाला.
बाबा, हे आई, अगं बघतोयस ना तुझ्या डोळ्याने, अगं या अमरच्या वेदना. आई, अगं अगं आज या तुझ्या बालकाच्या, तुझ्या लेकराच्या हातामध्ये गुंड आलाय का आई? आज गुंड आलाय. अगं आज सायंकाळचं जेवण करायचं असेल ना बाबा, त्या बोरिंग वरती जाऊन मला गुंडभर पाणी आणावं लागतोय बाबा, मला गुंडभर पाणी आणावं लागतोय.
देवा कसा पाणी पाणी भर, कसा हातात गुंड धरू ग माझे
असोय रे, असोय. आता इथे काही रडगाणी करून काहीच होणार नाहीये रे.
मित्रांनो, झाडीपट्टीतील नाटकाचे, शंकरपटाचे व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Zadipatti Minghari ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. धन्यवाद.